सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. येत्या बावीस सप्टेंबरला नवरात्राला सुरुवात होत आहे. आज आपण बघणार आहोत की मंगल कलश कसा स्थापन करावा, तो कोणत्या दिशेला करावा. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला सांगते की मंगल कलश जर तुमच्या घरामध्ये आधी स्थापन केलेला असेल तर पुन्हा स्थापन करण्याची गरज नाहीये, पण जो स्थापन केलेला कलश आहे तो तुम्हाला नवरात्राच्या दिवशी बदलायचा आहे. तर बघा, कलश कलश का स्थापन करतात ते आधी सांगते. हा जो मंगल कलश आहे हा कुलदेवतेच्या नावाचा असतो. कुलदेवता ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते. आणि असं म्हटलं जातं की आपल्या घरावर आलेलं संकट हा कलश स्वतःमध्ये सामावून घेत असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश हा असायलाच हवा. आता मंगल कलश <clears throat> कधी स्थापन करावा, तर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता. त्याचबरोबर बघा, जर घटस्थापनेच्या दिवशी तुमच्या तुम्हाला सुतक असेल किंवा विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला त्या दिवशी करता येणार नाही. मात्र नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये, आता तर दहा दिवस मिळालेत, तर या दहा दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. बघा, तसं जर घटस्थापनेच्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम, पण काही कारणास्तव तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही या नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी अगदी शेवटच्या माळेपर्यंत आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना देवघरामध्ये करू शकता. आता ती कशी करावी, मंगल कलश कोणत्या दिशेला स्थापन करावा, तर बघा, आपला डावा हात आणि देवांचा उजवा हात अशा पद्धतीने आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा असतो. आपलं देवघर हे ईशान्य कोपऱ्यातच असतं. जर <coughs> माझं देवघर ईशान्य कोपऱ्यातच आहे तरी सुद्धा मी म्हणजे देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा असतो. आता तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात नसेल तर देवघराचा ईशान्य कोपरा कोणता आहे तो समजून तुम्ही मंगल कलशाची स्थापना करायची असते. आपल्या डाव्या हाताला आपण मंगल कलश हा स्थापन करत असतो, म्हणजेच देवाच्या उजव्या हातावर. बघा, आता मंगल कलश स्थापन कसा करावा ते सांगते. तर सगळ्यात आधी एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायची, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं. आणि बघा, तुम्हाला तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. तो तांब्या तुम्हाला स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये चार टिंब द्यायचे आहेत, साईडनी दोन उभ्या रेषा ओढायच्या आहेत. झालं. त्याच तांब्याला तुम्हाला दोरा गुंडाळायचा आहे, जो कलावा असते तो बांधला तरीही चालेल. आता त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरायचं आहे. सुपारी, पैसा, हळदी, कुंकू, अक्षत हे तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचं आहे. आणि त्या कलशाला तुम्हाला पाच विड्याची पानं म्हणजेच नागवेलीची पानं किंवा पाच आंब्याची पानं तुम्हाला त्यामध्ये लावायची आहेत. आणि त्यावर एक श्रीफळ म्हणजेच नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. हा मंगल कलश तयार झाला. आता हा तुम्हाला <coughs> त्या जागेवरती जिथे तुम्ही स्थापन करणार आहात तिथे ठेवायचा आहे. अर्थात नंतर त्या दिवाला तुम्हाला हळदी कुंकू त्या कलशाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक लाल फूल अर्पण करायचं आहे, त्याला धूप दीप ओवाळायचा आहे. हे संपूर्ण करत असताना आपल्या कुलदेवतेचा मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे किंवा ओम कुलदेवताय नमः असं म्हणत म्हणतच तुम्ही ही संपूर्ण विधी मंगल कलशाची करायची आहे. त्यानंतर तो मंगल कलश तुम्हाला आपल्या डाव्या हाताला, देवांच्या उजव्या हाताला अशा पद्धतीने देवघरामध्ये तुम्हाला तो स्थापन करायचा आहे. त्याला रोज तुम्हाला धूपदीप, जेव्हा तुम्ही देवांची पूजा करताना तेव्हाच जेव्हा दिवा लावता तेव्हा तोच दिवा ओवाळून ठेवायचा, तेच धूप तुम्ही ओवाळून ठेवायचं, तेव्हा हळदी कुंकू अर्पण करायचं. रोज या मंगल कलशाची मनोभावे तुम्हाला पूजा करायची आहे. तर बघा <clears throat> हा मंगल कलश आता बघा यावरचा जो नारळ आहे तो खराब झाला, त्याला तडा गेली तर तो लगेच बदलाय बदलायचा. पौर्णिमा येण्याची किंवा शुक्रवार येण्याची वाट बघत बसायची नाही. जर तुमच्या लक्षात आलं किंवा पौर्णिमा शुक्रवार यायला खूप वेळ असेल तर तुम्ही तो लगेच बदलून घ्यायचा. त्याचबरोबर दर शुक्रवारी तुम्हाला ती विड्याची पानं लावली असतील किंवा आंब्याची पानं लावली असतील तर ते दर शुक्रवारी तुम्हाला बदलायची आहे, कारण पानं आठ दिवसामध्ये खराब होऊन जातात, खराब पानं ठेवायची नाही. त्याचबरोबर आता बघा तुमच्या घराजवळ जर आंब्याचं झाड असेल तर तुम्ही पटकन तिथून पानं तोडून आणून ते लावू शकता. पण झाड नसेल तर विड्याची पानं पण दूर मिळत असतील, एखाद्या शुक्रवारी नाही राहत लक्षात, आपण संसारिक माणसं आहोत, मुलांचं पतीचं करण्यात आपल्याला त्याच्यातच वेळ जातो, तर एखाद्या वेळेस पानं आणायचं लक्षात नाही राहिलं, शुक्रवार असला, पाणी जुनी पानं खराब झाली तर काहीही हरकत नाही, त्या दिवशी तसाही नारळ ठेवला तरी तुम्ही चालते. पण शक्यतो आठवणीने आधीच पाच पानं आपल्या फ्रीजमध्ये आवर्जून मार्केटमध्ये गेलं की आणूनच ठेवायची. दर शुक्रवारी ती पानं बदलायची किंवा मग मंगळवारी देखील तुम्ही बदलू शकता, पौर्णिमेला देखील बदलू शकता. आता ह्या मंगल कलशाची स्थापना तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी केली तर अतिशय उत्तम, नाहीच जमलं तर नवरात्रीमध्ये कधीही केली तरीही चालेल. आता जर नारळा नारळाला कधी कधी बुरशी लागते किंवा नारळाला तडा जातो तर घाबरून जायचं नाही की हा नारळाला आता तडा गेला, बुरशी लागली, काय करू. सरळ तो नारळ बदलायचा, दुसरा नारळ आणून ठेवायचा, तो नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा. वाहत पाणी जर नसेल, लांब असेल कुठे, तर एका झाडाखाली एखादा खड्डा करायचा आणि त्यामध्ये तो नारळ तुम्ही पुरवून द्यायचा. अशा पद्धतीने आपल्याला मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये असायलाच हवी. मंगल कलश हा आपल्या घराचं मंगलच करत असतो. बघा, समुद्र मंथनामधून समुद्र मंथनामधून निघालेल्या अमृता समान मंगल कलश मानला जातो. त्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश याचं स्थान आहे असं देखील सांगितलं जातं. सत्तावीस नक्षत्रे आहेत, नद्यांचा समावेश आहे. असा हा परिपूर्ण संपूर्ण कलश आपल्या घरामध्ये असावा. कलशाला खूप जास्त महत्व आहे. कुठल्याही पूजेमध्ये आपण जसं गणपती बाप्पाला प्रथम स्थान देतो तसंच आपण कलश स्थापना देखील करत असतो. कारण कलश आपण जे मंत्र आपण जे बोलतो तो सिद्ध करण्याचं काम हे कलश करत असतो. त्यामुळे आपल्या घरातली रोजची देवपूजा, रोजची सेवा देखील कलश हा ती सेवा सिद्ध करण्याचं काम करतो. त्यामुळे आपल्या कुलदेवतेच्या नावाचा मंगल कलश हा प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये ठेवायलाच हवा. आणि लक्षात घ्या, मंगला मंगल कलशाची पानं खराब झाली तर ती त्वरित बदलावी, तशीच ठेवायची नाही.